श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे मंगळवार आणि चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी Hanuman jayanti ही साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला आणि जो व्यक्ती खऱ्या भक्तीने आणि श्रद्धेने हनुमानाची पूजा करतो त्या व्यक्तीवरती हनुमानाचा सदैव आशीर्वाद असतो आणि त्या व्यक्तीमागे काही संकट आणि अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतात. असं म्हटलं जातं, हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो तो म्हणजे Hanuman jayanti. आणि दर मंगळवारीही आपण हनुमानाची मनोभावे पूजा करत असतो. तुम्हाला जर भगवान हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा सांगितल्या तर त्या तुम्ही आवर्जून करा, कारण की आज Hanuman jayanti आहे. Hanuman jayanti केलेल्या सेवा पूर्णपणे फलदायीच ठरत असतात. त्याचप्रमाणे दर मंगळवारीही तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहेत. मी काही तुम्हाला मंत्र सांगणार आहेत तुमच्या इच्छेसाठी, तुमच्या नोकरीसाठी, तुमच्या व्यवसायासाठी, सुख शांतीसाठी, परत अडथळे दूर करण्यासाठी असे अनेक उपायांवर मी तुम्हाला काही मंत्र सांगणार आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. मंगळवार हा महावीर बजरंग बलीचा दिवस मानला जातो. या दिवशी हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. असेही म्हटले जाते की रामभक्त हनुमान हा सर्व देवी देवतांमध्ये लवकर प्रसन्न होणारा देवता आहे. या कारणास्तव त्यांना विशेष महत्त्व आहे. तुम्हाला हनुमानजीचे काही मंत्र सांगणार आहे, ते नियमित जपाने जीवनातील सर्व अडथळेही दूर होतील. पहिला आहे हनुमानाचा मंत्र मनोकामना पूर्ण होण्यासाठी. जर एखादी मनोकामना असेल, तुम्हाला एखादी मनामध्ये कोणती इच्छा पूर्ण करायची असेल, ती साध्य होत नसेल तर ती साध्य करण्यासाठी काही मंत्र आहेत. तो मंत्र असा आहे की ओम महाबलाय वीराय चिरंजीवन उदत्ते हारिणे वज्रदेहाय चोलंगनीत महाव्यवये. जर तुमची मनोकामना पूर्ण करायची असेल तर हा मंत्र दर मंगळवारी आवर्जून 11 वेळा तुम्ही पठण करा. जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरतीही लावू शकता. त्याचप्रमाणे दुसरा मंत्र आहे इच्छापूर्तीसाठी. आता प्रत्येकाची इच्छा आहे, जशी माझी इच्छा आहे तशीच तुमच्याही इच्छा असतात. प्रत्येकाच्या माणसाच्या जीवनामध्ये प्रत्येक इच्छा असतात, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. छोटी मुले जरी असतील तर त्यांची काही ना काही इच्छा असते, तशीच मोठ्यांचीही इच्छा असते. त्या इच्छापूर्तीसाठी काही मंत्रही आहेत, तर तो तुम्हाला दर मंगळवारी म्हणायचा आहे. और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे.
अजून एकदा सांगते मी तुम्हाला हा मंत्र, और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे. जर तुमची मनातली इच्छा पूर्ण होणार करायची असेल किंवा तुम्हाला इच्छा मागायची असेल तर तुम्ही हा मंत्र आवर्जून दर मंगळवारी 11 वेळा पठण करा. दुसरं आहे नोकरी मिळण्यासाठी. आता बरेच विद्यार्थी आहेत, पूर्ण शिक्षण झालेले असते पण काही ना काही अडचणीच येत राहतात, नोकरी मिळतच नाही, मिळाली तर ती टिकत नाही किंवा नोकरीमध्ये काही ना काही अडथळे होतात, ते जॉबला जातात पण काही कारणास्तव तिथून त्यांना निघावे लागते किंवा पगारवाढ कमी असते किंवा पगार कमी मिळतो, अशा बरेच अडचणी असतात. किंवा एखाद्याचं शिक्षण भरपूर झालेलं आहे पण नोकरीसाठी तो खूप प्रयत्न करतो पण त्याला यशच मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला काही मंत्रही आहेत, तुम्हाला यशाबरोबर काही मंत्रही करायचे आहेत. तुम्हाला प्रगतीसाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तर नोकरी मिळवण्यासाठी हाही मंत्र आहे, हाही तुम्हाला दर मंगळवारी 11 वेळा म्हणायचा आहे. आणि हा मंत्र जर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन म्हटला तर तुम्हाला खूप फलदायी ठरणार आहे. मंगळवार आणि शनिवारी या दोन्ही दिवशी जर तुम्ही या मारुतीची पूजा केली तर तुम्हाला ती फलदायीच ठरणार आहे. तर नोकरीसाठी मंत्र आहे ओम पिंगाक्षाय नमः. नोकरीसाठी मंत्र ओम पिंगाक्षाय नमः. दुसरा आहे मान सन्मान आणि यशप्राप्तीसाठी. आता प्रत्येकाला मान सन्मान हा हवाच असतो, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत. जर एखाद्या माणसाने जर मान सन्मानच मिळाला नाही तर तो पूर्णपणे खचून जातो. किंवा घरामध्ये एखादी स्त्री आहे, स्त्रीला जर घरामध्ये मानच मिळाला नाही तर ती घरातली खूप कष्ट करते, पण तिला जर मान मिळाला नाही ना, तिला घरामध्ये राहण्याची इच्छा होत नाही. तिचं मन चंचल असेल किंवा जर ती जर मनामध्ये जर डिप्रेशनमध्ये गेली तर तिला खूप त्रासही होतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला मान सन्मान हा मिळालाच पाहिजे. आणि जर ज्या व्यक्तीला मान सन्मान मिळत नाही त्या व्यक्तीसाठी हा उपाय आहे, म्हणजे हाच मंत्र आहे. तर त्यासाठी मंत्र आहे ओम व्यापकाय नमः. ओम व्यापकाय नमः. पुढचा मंत्र आहे अवघड कामांमध्ये यश मिळण्यासाठी. अवघड काम म्हणजे एखादा प्रोजेक्ट आहे, एखादा बिझनेसमन आहे, एखादा प्रोजेक्ट मिळाला पण त्याच्यामध्ये काही अडचणी येतात किंवा ते काम यशस्वी होत नाही, किंवा यशस्वी जर होत असेल तर आता बाकीच्यांची दृष्टी त्याला लागत असते, काही ना काही अडचणी राहत असतात. त्या अवघड कामांना यश मिळण्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हेरे तेते. अजून एकदा सांगते, दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हेरे तेते. हा अवघड कामामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला हा 100% फलदायी ठरणार आहे.
सुखशांतीसाठी म्हणजे घरामध्ये सुखशांती, घरामध्ये जास्त कलह होत असेल किंवा घरामध्ये नवरा बायकोंचे पटत नसेल, छोट्या छोट्या कारणावरून भांडण होत असेल किंवा लहान मुलं एखादं चिडचिड करत असेल म्हणून घरामध्ये अशांतता असेल, असे बरेच कारणं असतात की सुखशांतीसाठी. आता कारण म्हणजे नेमकं आता घरातल्या भांडणमुळेच होत नाही किंवा ऑफिसमध्ये काही म्हणजे प्रॉब्लेम झाला असेल तो घरामध्ये तो जे डिप्रेशन निघतं, म्हणजे असे बरेच कारणं असतात. सुखशांती, माणसाला आयुष्यामध्ये सुख आणि शांती असेल तरच तो आयुष्य पुढे चांगला जगू शकतो. घरामध्ये सुख शांती नाही, पैसा भरपूर आहे पण घरामध्ये सुखच नसेल तर काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते हनुमंते नमः, ओम नमो भगवते हनुमंते नमः हा सुखशांती मंत्र तुम्ही 11 वेळा पठण करायचा आहे. पुढचा मंत्र आहे असाध्य आजारापासून मुक्तीसाठी. म्हणजे आता घरामध्ये आजारपण हा प्रत्येकाच्याच घरात आहे, म्हणजे कोणाच्याही घरामध्ये जावं छोटे ना छोटे आजार, मोठे ना मोठे आजार राहतात, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत आजार हे राहतच असतात. ह्या आजारांना मुक्तता मिळण्यासाठी काही मंत्र आहेत आणि हनुमानजींचे हे तुम्ही मंत्र जर म्हणले तर तुम्हाला सर्व मनोकामना व तुमच्या सर्व इच्छाही पूर्ण होतील व तुम्हाला ज्या सगळ्या गोष्टींपासून मुक्तताही मिळेल. तर असाध्य आजारापासून तुम्हाला काही मंत्र मी सांगणार आहे. ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा, ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा हा मंत्र आहे. हाही मंत्र तुम्हाला 11 वेळाच म्हणायचा आहे. पुढचा मंत्र आहे अडथळे दूर करण्यासाठी. एक कामामध्ये येणारे अडथळे, जर अडथळे येत असेल, छोटे असो किंवा मोठे काम असो, कामामध्ये अडथळे येतच असतात. म्हणजे काही ना काही खुसफुट घातलं जातं, म्हटलं जातं. एखादं काम आपण करत असो, एखादा तुम्हाला आता बिझनेस चालू असेल, त्या बिझनेसमध्ये अचानकच काहीतरी प्रॉब्लेम येणार, म्हणजे हे अडथळे येण्याचेच कारण आहे. किंवा तुम्ही एखाद्या आता घर प्रॉपर्टी घेण्याचा विचार करत आहात, तुम्ही सर्व तुमची कागदपत्रे तयार आहेत, सर्व तयार आहे, पण अचानकच काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो, पैसे साठत नाहीत, पैशांचा प्रॉब्लेम येतो किंवा कागदपत्रामध्ये काही ना काहीतरी चुका किंवा काहीतरी त्रुटी निघतात. ह्या अडथळे दूर करण्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचे आहेत. ह्यासाठी मी तुम्हाला 3 ते 4 मंत्र देणार आहे, ते तुम्ही आवर्जून म्हणायचे आहेत. ओम तेजसे नमः, ओम प्रसन्नात्मे नमः, ओम शुराय नमः, ओम शांताय नमः, ओम मारुतात्मजाय नमः, ओम हुम हनुमते नमः. हा मंत्र आहे जे अडथळ्यांमध्ये दूर करण्यासाठी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अडथळे म्हटले की तुम्हाला माहीतच आहेत. आता लहान मुलांसाठीही काही ना काही अडथळे राहतात, ते छोटे असतात, त्यांचा काही विचार केला जात नाही. म्हणजे एखादा मोठा व्यक्ती आहे ज्याने आता नोकरीसाठी करत असेल, प्रयत्न करतोय, नोकरी लागली, पण अचानकच काही ना काहीतरी रिझन निघतो आणि त्याला नोकरीतून काढून टाकले जाते, तेव्हा तुम्ही हा अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला म्हणजे हा मंत्र तुम्हाला त्यावेळेस म्हणायचा आहे. आणि जे तुम्हाला मी मंत्र सांगितले आहेत तुमच्या सोयीनुसार आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ते मंत्र म्हणायचे आहेत. कुणाला नोकरीसाठी म्हणायचं असेल, कुणाला अवघड कामांमध्ये यश मिळण्यासाठी किंवा सुखशांती समाधानासाठी हे तुम्हाला मी काही मंत्र सांगितलेले आहेत. हे मंत्र म्हणण्याने तुमच्या मनोकामनाही पूर्ण होणार आहेत. आणि आज म्हणजे पौर्णिमा आहे, Hanuman jayanti आहे. Hanuman jayanti मंगळवारी आलेली आहे. मंगळवार हा शुभ दिवस आहे आणि या दिवशी केलेली सर्व फळं म्हणजे मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्यामुळे आज जास्तीत जास्त तुम्ही हे उपाय करा. आणि जे मी मंत्र सांगितलेले आहेत, आज सायंकाळी 6च्या नंतर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन हे मंत्र आवर्जून म्हणा, तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या मित्रमंडळींनाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.